नमस्कार. शिक्षण क्षेत्रातील एका ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण घोषणेसाठी तयार रहा. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने राज्यातील शिक्षक, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर विविध स्पर्धांचे आयोजन करण्याची महत्त्वपूर्ण योजना आणली आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण-2020 आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024च्या अनुषंगाने प्रशासकीय आणि शैक्षणिक कौशल्य वाढवण्यासाठी यांच्यात समन्वय, सहकार्य आणि स्पर्धात्मकता निर्माण करण्यासाठी आणि तुमच्या डिजिटल, भाषिक व सादरीकरण कौशल्यांना चालना देण्यासाठी 42 विषयांवर आधारित या भव्य स्पर्धांचा शुभारंभ होत आहे. ही केवळ स्पर्धा नाही, तर तुमच्या प्रगतीची आणि गुणवत्तेची नवी वाट आहे. चला जाणून घेऊया या संपूर्ण आयोजनाची सविस्तर माहिती. हा व्हिडिओ पूर्ण पहा, थोडाही स्किप करू नका. बघा आता या ठिकाणी या स्पर्धांच्या यशस्वी आयोजनासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, पुणे यांनी महत्त्वपूर्ण नियोजन केलेले आहे. खालील महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी लक्षात घ्या. स्पर्धेचे स्तर आणि आयोजन कसे असेल? सर्व स्पर्धा पुढील तीन स्तरावर आयोजित होतील: तालुका स्तर, विभाग स्तर आणि राज्य स्तर. तालुका स्तरावर सर्व स्पर्धांचे आयोजन स्थानिक जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था करेल. विभागनिहाय स्पर्धांचे आयोजन विभागस्तर आयोजक जिल्हा स्वतःच्या जिल्ह्यात करेल. राज्यस्तरावरील स्पर्धांचे आयोजनही आयोजक जिल्हा स्वतःच्या जिल्ह्यामध्ये करेल. आणि त्याचा आता संदर्भ, वेळापत्रक आणि टप्पे बघा. स्पर्धांचे आयोजन प्रामुख्याने नोव्हेंबर म्हणजेच तालुका स्तरासाठी नोव्हेंबर महिन्यात, विभाग स्तरासाठी डिसेंबर महिन्यात आणि राज्यस्तरासाठी जानेवारी या महिन्यांमध्ये आयोजन पूर्ण करायचं आहे. तालुका स्तरावरील कामकाज जे काही असेल ते नोव्हेंबर अखेरपर्यंत पूर्ण करायचं. विभाग स्तरावरील या स्पर्धांचं कामकाज डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करायचं आहे आणि राज्य स्तरावरील स्पर्धांचं जे कामकाज आहे ते जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करायचं आहे. स्पर्धा आणि आयोजक जिल्ह्यांची जी माहिती आहे ती तुम्हाला मी सांगतो. बघा, एकूण 42 विषयांवर आधारित स्पर्धांचं आयोजन आहे. त्यातील काही प्रमुख स्पर्धा व त्यांचे आयोजक जिल्हे आहेत. बघा, क्रीडा स्पर्धासाठी कोल्हापूर जिल्हा आहे जो आयोजन करणार आहे. शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा ठाणे जिल्हा, हॅकेथॉन स्पर्धा चंद्रपूर जिल्हा, विज्ञान व गणिताचा जादूगार मुंबई, MS word व एक्सेल स्पर्धा बीड, ॲनिमेशन सादरीकरण स्पर्धा छत्रपती संभाजीनगर, लोकनृत्य व रांगोळी स्पर्धा हिंगोली जिल्हा, कथाकथन स्पर्धा गडचिरोली जिल्हा, शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा भंडारा जिल्हा, परकीय भाषा स्पर्धा पुणे जिल्हा, ऑलिंपियाड स्पर्धा मराठी, गणित, इंग्रजी, विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि बुद्धिमत्ता चाचणी ऑलिम्पियाडसाठी SCERTमधील संबंधित विभाग, उदाहरणार्थ मराठी विभाग SCERT Pune आयोजक असतील. निवड प्रक्रिया कशी असेल म्हणजेच विजेते कसे ठरवले जातील बघा. तालुका स्तर प्रत्येक स्पर्धेतील एक विजेता निवडला जाईल. विभाग स्तर प्रत्येक स्पर्धेतील पहिले 5 क्रमांकाचे विजेते निवडले जातील, जे राज्यस्तरासाठी पात्र ठरतील. राज्यस्तर प्रत्येक स्पर्धेतील 10 विजेते निवडण्याचे कामकाज पूर्ण केले जाईल. सहभाग नोंदणी व महत्त्वपूर्ण तारखा तुम्हाला आता सांगतो. तालुका स्तरावर सहभाग घेणाऱ्या शिक्षक, अधिकारी व कर्मचारी यांचे नामनिर्देशन गुगल फॉर्मद्वारे संकलित करायचं आहे. आयोजक जिल्ह्याने हा गुगल फॉर्म दिनांक 16/10/2025 पर्यंत तयार करायचा आहे. सर्व डायट्सने केंद्रप्रमुखांमार्फत सर्व सहभागी शिक्षकांची माहिती भरून घेण्याची प्रक्रिया दिनांक 28 ऑक्टोबर 2025 पर्यंत पूर्ण करायची आहे. एखादा शिक्षक एकापेक्षा जास्त स्पर्धांमध्ये सहभागी होऊ इच्छित असल्यास त्याच्या केंद्रातील सर्व शिक्षकांचा किमान एका तरी स्पर्धेत सहभाग असणे आवश्यक असेल. क्रीडा स्पर्धांसाठी विशेष सूचना बघा. सांघिक क्रीडा स्पर्धांमध्ये प्रत्येक चमूत किमान 50% महिला असणं आवश्यक असेल. यासाठी कबड्डी हा खेळ वगळण्यात आलेला आहे. बघा, सांघिक खेळ बदलण्यास हरकत असणार नाही. ही योजना आपल्या शिक्षण विभागातील गुणवत्तेला आणि उत्साहाला नवी दिशा देणारी आहे. आपल्या व्यावसायिक विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या शैक्षणिक प्रगतीसाठी या भव्य स्पर्धेत उत्साहाने सहभागी व्हा. स्पर्धांच्या निकषांबद्दल अधिक माहितीसाठी SCERTच्या www.maa.ac.in या संकेतस्थळाला भेट द्या आणि ही जी PDF आहे या PDFची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा.
हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेलच आणि आपण काय करायचं आहे आता, या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कॉमेंट करायचं आहे आणि आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. भेटू असंच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.